लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने व अपार श्रद्धेने पार पडला पहाटे पाच वाजता श्रींची काकडारती पुजारी मंदार महाराज पुजारी व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते व समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली त्यानंतर सर्व स्वामी भक्तांना दर्शनास सोडण्यात आले त्यानंतर स्वामी भक्तांच्या गर्दीमुळे स्वामींचे दर्शन भाविकांना सुलभतेने होण्याकरता स्वामी भक्तांच्या वतीने नित्यनियमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्यात आले होते अभिषेकाची पावती करणाऱ्या स्वामी भक्तांना खडीसाखर प्रसाद देण्यात आले सकाळी दहा ते बारा या वेळेत ज्योतिबा मंडपात देवस्थानचे विश्वस्त उज्ज्वलाताई देशमुख यांच्या अधिपत्याखाली सत्संग महिला भजनी मंडळ अक्कलकोट यांच्या वतीने भजन होऊन गुलाब पुष्प वाहण्यात आले त्यानंतर सत्संग महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते पाळणा कार्यक्रम संपन्न होऊन जन्म सोहळा संपन्न झाला यानंतर भजन व मंदार महाराज व मोहित महाराज यांच्या वाणीतून प्रथमे शिंगळे यांच्या हस्ते आरती होऊन स्वामी प्रकट दिन मोठ्या भक्तीभावात संपन्न झाला यानंतर सर्व स्वामी भक्तांना जन्म सोहळ्याचा प्रसाद वाटप करण्यात आले दुपारी बारा ते तीन या वेळेत देवस्थानच्या मैंदरगी रोडवरील देवस्थान भक्त निवास भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रसाद म्हणून भोजन देण्यात आले दुपारी चार ते सहा या वेळेत देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात पुण्यातील गायिका जया कर्डिक यांची गायन सेवा संपन्न झाली श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त दिवसभरात आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी माजी आमदार सिद्धाराम महत्रे पुण्यातील उद्योगपती विशाल धुमाळ नाशिकचे उद्योगपती संजय गायकवाड हजारो स्वामी स्वामी भक्तांनी स्वामींचे दर्शन दर्शन घेतले सर्व भक्तांचे सुलभतेने होण्याकरता चेअरमन महेश शिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे विश्वस्त महेश गोगी संपतराव शिंदे कर्मचारी सेवेकऱ्यांसह पोलीस प्रशासन प्रयत्नशील होते या प्रसंगी प्रदीप हिंडोळे बाळासाहेब घाटगे दर्शन घाटगे धनराज स्वामी तुषार मोरे अक्षय सरदेशमुख श्रीपाद सरदेशमुख शिवसेनाचलेर बसवराज आलमत प्रसाद सोनार ज्ञानेश्वर भोसले संतोष जमगे स्वामीनाथ लोणारी संजय पवार अमर पाटील महादेव तेली संजय पाठक सागर गोंडाळ गिरीश पवार दीपक जरीपटके रामचंद्र ससाणे महेश मस्कले आदींसह असंख्य भाविक भक्त उपस्थित होते प्रगट दिना निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा त्या ठिकाणी स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा